जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जोगवाडी येथे श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित भव्य दिव्य जोगवाडीकरांचे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या जोगवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा हा पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलसोबत होता. मित्रांनो, गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 4मधून आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल ही गाडी पळत होती. मित्रांनो, आज गाडीने तोंडावरती तास पलटी केला आहे आणि त्यामुळेच या गट क्रमांक 34मध्ये मोजे जोगवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलची हार झाली आहे. तर मित्रांनो, आज मोजे जोगवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा गटाला पराभव झाला. तसेच मित्रांनो, दुसरीकडे पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरचा देखील गटाला पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आता बकासूर व सर्जा यांना एकत्र येण्याची वेळ झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच ज्यावेळेस बकासूर आणि सर्जा ही जोडी एकत्र पाहणार त्यावेळेस नक्कीच गुलाल घेणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.